मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. खरं सांगायचं म्हटलं ना तर कशी दिसते आज मी चेहऱ्यावर ना, हे खरं थोडंसं परत वाढायला लागले. मध्यंतरी मी बंदच करून टाकलं ते लावणं, म्हणजे जायफळ आणि ते लावणं. कंटिन्युटी ठेवली तर ते होईल, पण मला ते झालं नाही, त्यामुळे थोडंसं दिसायला लागलं. तर साडी कशी दिसती, साडी आणि साडीचं सोडा, ब्लाऊज कसा दिसतोय. अगदी थोडंसं कापड होतं माझ्याकडे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर त्यात तुम्हाला दिसेल की म्हणजे ब्लाऊज कशाचं शिवलं आहे मी. थोडंसंच कापड होतं, त्याचा मी योग्य उपयोग केलेला आहे आणि त्याचा असा ब्लाऊज शिवलेला आहे. सिवलेस शिवायचा होता मला, मग नंतर हे कापड थोडंसं शिल्लक राहिल्याच्या नंतर याचा असा उपयोग केला. ही लेस जर खूप थोडीशी महाग भेटली, 140 रुपये मीटर होती. मी अर्धा मीटरच आणली, इकडं अर्धा मीटर लावली आणि इकडं अर्धा मीटर लावली. तर आजचा विषय असा काही विषय वेगळा वेगळा काही सांगायचं म्हटलं तर सिवलेस शिवलेला आहे, पण अजिबात म्हणजे अजिबात ह्याच्या अंडर आर्म्स वगैरे काही दिसत नाही आहेत. दोन्हीकडचेही तसेच मी शिवतानाच अगदी व्यवस्थित शिवलेला आहे. आपल्याला कळतंच ना हो की ते आपण मिडल क्लास फॅमिलीतले लोक आहोत. आपले म्हणजे ज्यांच्याकडे आपण जातो तेही सगळे मिडल क्लासच आहेत, किंवा स्टँडर्ड जरी असले तरी बऱ्यापैकी बरेचशी लोकं घालतात आता सिवलेस का वगैरे कपडे, तरी आपल्यातलेच बऱ्याच लोकांना खाज असती नावं ठेवायची. आणि काही काही लोकं स्पष्ट बोलतात. मी तर म्हणते मी सोशल मीडियावर आल्यामुळं मला हा यूट्यूब हा चांगला प्लॅटफॉर्म भेटला आहे की मी ज्या लोकांना मला स्पष्ट तोंडावर बोलता येत नाही ना, त्यांना व्हिडिओ थ्रू मला बोलायला येते. त्यामुळे ते मला वाटत नाही की समोर आता पटकन असं तोंडावर बोलतात. मी खूप फटकळ आहे, आगाऊ आहे, पण तरीही मी तोंडावर अपमान करायचा मला असं वाटत नाही. मला थोडंसं फील होतं, पण मी त्या जागी तिथं शांत बसते, त्यामुळं काही बोलत नाही. वाटलं ते सोडून देते, असं पटकन काही बोलायला जात नाही. एवढी आगाऊ असूनसुद्धा मला तरी असं वाटतं की मी तोंडावर कोणाला काही लगेच पटकन बोलत नाही अशा गोष्टी बाबतीत. ठीक आहे, तर चला मग व्हिडिओचं सांगण्याबद्दल आजचा विषय आहे व्हिडिओ व्हायरल होण्याच्याबद्दल. तर व्हिडिओ माझ्या दृष्टीने तर ज्या व्हिडिओमध्ये आपण रडतो, ज्या व्हिडिओमध्ये आपण दुःखी आहोत ना, तोच व्हिडिओ व्हायरल होतात. आपण काहीतरी शिकवलेलं, आपण काहीतरी चांगलं केलेलं, हे मला तर असं वाटत नाही की व्हायरल होतं आहे म्हणून. <laughs> असं माझा पर्सनल अनुभव. आता मी म्हणते काही कितीतरी क्रिएटरच बघा, आपण कोणाचं नाव नाही घ्यायचं, पण त्या लोकांचं कसं आहे, रोज रडायचं, बया मला नवऱ्याने मारलं, बया आता मी पिशवी घेऊन बाहेर चालले, बया आता मी असं झालं, बया आता मी तसं झालं, असलं सांगत फिरायचं. असल्या शिव्या दिल्या, तसल्या शिव्या दिल्या, बया आमच्या नवऱ्याला. माझ्या नवऱ्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर शिवी द्यायला येतच नाही मला. सगळ्या प्रकारच्या शिव्या येतात द्यायला, सगळ्या. सकाळी सकाळी शिवम मला जाताना बोलून गेला, मम्मी आपण चांगल्या एरियात आलो आहे, जरा शिव्या द्यायच्या सोडून दे. पण काय करणार, 14 वर्ष ज्या ठिकाणी राहिले ना तिथं मला शिव्यांशिवाय काय ऐकायला भेटलेलंच नाही आहे. चांगलं काही भेटलंच नाही कधीच. कधीतरी काकडा आरती वगैरे म्हणजे तिकडं जर गेलो ना कधी, तर तर एकदम विठ्ठल मंदिराला रोडवर जावं लागायचं गावठाण. त्यावेळेला मला म्हणजे आरतीचं वगैरे किंवा काकडा आरती, विठ्ठलाचं नाम असं ऐकायला भेटायचं. मोस्टली हे कधी नाहीच असं की देवाचं शिव्या तर असल्या शिव्याच भेटायच्या ऐकायला. खरं सांगायचं तर सकाळी सकाळी शिवमनी म्हणजे नाव घेतलं कोणाचं तरी, मी आता ब्लॉगमध्ये घेऊ शकत नाही ना, की मग मी ते <laughs> विसरून जात, आपण सोडले आता शिव्या बिव्या सोडून दे. आणि त्यांचं <laughs> म्हणजे ज्यांच्याकडून त्याला वाटतं की मी शिव्या शिकले, आता सोडून दे, असं तो मला म्हणत होता. मग मी पण रागात त्याला बोलले, मी काही कोणाचं बघून करत नाही बाळा, शिव्या येतात माझ्या तोंडात आणि तशी लोकं भेटतात म्हणून आपल्या तोंडात शिव्या येतात. आणि आमच्या ह्यांना तर येतच नाही शिवी, एवढ्या वर्ष झालेत आमच्या लग्नाला, पण एकही शिवी मी अजून त्यांच्या तोंडातून ऐकली नाही. हे एवढं तरी एक गोष्ट त्यांची खूप, बऱ्याच साऱ्या गोष्टी त्यांच्या चांगल्या आहेत, पण ही गोष्ट खूप चांगली आहे की ते कधीच आजपर्यंत शिवी दिली नाही. पण राग खूप येतो, जो आता बऱ्यापैकी कमी झाला आहे. माणूस जसं जसं माणसाचं वय वाढत जातं आणि एकमेकाला आपण ओळखू लागतो ना, आपोआप रागावर कंट्रोल येतो. आणि त्यांनाही कदाचित वाटत असेल की आता मुलगा जरा मोठा झाला आहे, पण आहेच, आता मुलगा मोठा झाला तर मुलाला राग येतो. संसाराचं राडगाडगं हे चालतच राहायचं. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर व्हिडिओमध्ये लोकांना बघायला कॉन्ट्रोवर्सी आवडती, जी आपल्याकडे कॉन्ट्रोवर्सी नाही आहे. आपण काय सांगायचं आपली कोणाशी, म्हणजे लोकांनी उगाच एखाद्याचं नाव घेतात व्हिडिओमध्ये, त्याच्यावरून ते भांडत राहतात. मग यांनी त्याचा व्हिडिओ बनवायचा, त्याने त्याचा व्हिडिओ बनवायचा. कितीतरी लोक आहेत अशी ज्यांनी ह्याच्या विरुद्ध <laughs> कॉन्ट्रोवर्सी सुरू केली आणि त्या कॉन्ट्रोवर्सीवर ते लोक पुढे गेलेले आहेत भरपूर सारी. असं नाही की सोशल मीडियावर हिंदीवालेच लोक पुढे गेलेले आहेत, आपले मराठी खूप सारे लोक आहेत जे कॉन्ट्रोवर्सीने पुढे गेली. पण आपल्याला त्यात तसं काही करायचं नाही, जमलं तर चांगलंच दाखवायचं आणि वाईट काही दाखवायचं नाही आहे. आणि माझा पर्सनल अनुभव सांगायचं म्हटलं ना, तर ज्या गोष्टीमध्ये आपलं काहीतरी वाईट आहे, ज्या गोष्टीमध्ये आपण रडतोय, ज्या गोष्टीमध्ये वाईट आहे, ज्या गोष्टीमध्ये आपला कमीपणा आहे, त्या गोष्टी लोकांना खूप आवडतात, म्हणजे आपल्याच लोकांना आवडतात असं मला तरी वाटतं. कारण जे लांबचे आहेत त्यांना आपल्याबद्दल काहीही देणं घेणं नसतं. आपल्याला चांगलं आनंदात बघायला ती लोकं कायम तयार असतात, पण जे आपलीच आहेत ना त्यांनाच आपण दुःखात बघायला खूप आवडतो. मी तर म्हणते काय, आता व्हिडिओ बघून ती एक जी आहे ना माझी मैत्रीण, ती फोन करत नाही, पण प्रत्येक वेळेस ती काय झालं चांगलं असलं ना कधी कमेंट नाही, कधी लाईक नाही किंवा कधी काय नाही. आणि वाईट काय त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी दिसल्या, अगं असं झालं, मला नव्हतं माहिती तुझ्याबद्दल असं, अगं मला हे असं नव्हतं माहिती. अगं तुला कशाला घेणं देणं पाहिजे, मी बघेल ना माझं काय करायचं ते. आणि ज्या काही गोष्टी आहेत ना बघा, आता कुठल्याही गोष्टीचं आपल्याला सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागतोय. आजारी पडलं तरी तेच करावं लागतंय, काही वाईट झालं तरी आपल्याला सामना करावा लागतो. कोणी येत नाही कोणासाठी, बरोबर आहे की नाही सांगा? कोणीच येत नाही कोणासाठी, कोणच नाही. सगळ्यांना आपली आपली कामं आहेत, धंदे आहेत. काय काय लोकं फक्त बोलून दाखवतात की, आणि ते केलेलंही विसरून जातात. <laughs> बरोबर आहे की नाही सांगा? त्यामुळे माझा तरी असा विषय आहे की आपण ज्यावेळेला आपण दुःखात असतो ना त्यावेळेच्याच व्हिडिओला लोक खुश होतात आपल्याला दुःखात बघूनच. आनंदात बघायचं त्यांना इच्छा नसती जवळच्या लोकांना. लांबचे लोकं बघून आनंदी होतात. हे लोकांचा आपला अनुभव आहे. पण नंबर नंबर एक सोशल मीडियावर पण ना नंबर एक्सचेंज करणं जरा थोडंसं अवघड काम आहे. कारण सोशल मीडियावर नंबर एक्सचेंज केले की मग मैत्री वाढली ना की जरा थोडंसं विषय होतोय. असं चांगली लोकांच्या मैत्रीचा काही विषय होत नाही, पण जे वाईट लोक आहेत ना त्यांच्या मैत्रीचा आपल्यावर वाईटच परिणाम होतो, असा माझा पर्सनल अनुभव आहे. त्यामुळे मैत्री सोशल मीडियाची तर नकोच नको. चांगले असे आणि माणसं जवळचीच माणसं आपल्याला ओळखायला जमत नाही, तर लांबच्या लोकांना आपण कुठून ओळखणार आहे सांगा. त्यामुळं सोशल मीडियावरची मैत्री जरा नकोच, असं माझा तरी पर्सनल अनुभव आहे. आणि माझ्याजवळ जे आहेत ना आता सोशल मीडियावरचे जे पण लोक आहेत ना ते चांगलेच आहेत. म्हणजे कोणाबद्दल वाईट नाही आहे किंवा माझा पर्सनली अनुभव जो कुठला वाईट नाही आहे. जो वाईट होता ना तो मी त्याच्यावर लगेच फुली मारली, लगेच सोडून दिलं. त्याच्यानंतर मी तिची कधीच मैत्री वाढवली नाही, तिथं जागेवर स्टॉप केला. नको म्हटलं आपल्याला ही मैत्री आपल्याला महागात पडू शकते. आणि आपल्याला एवढं तर बेसिक सिक्स सेन्स आहेच ना आपल्याला, की ती मैत्री आपल्याला कितीपत महागात जाऊ शकते. आणि बघा मला एवढं बेसिक माझं म्हणणं आहे की आपण चिखलात जर दगड टाकला ना तर चिखल आपल्या अंगावर उडतोच, म्हणून मग चिखलापासून थोडंसं लांबून जायचं. त्याच्या चिखलात दगड टाकून आपल्या अंगावर कशाला उडवून घ्यायचा आहे तो चिखल, बरोबर आहे की नाही सांगा. तो खूप मोठा विषय होता, पण मी त्यातून सावरले. मी ती मैत्री पुढं नाही जाऊ दिली. आणि त्याला सगळ्याला म्हणजे माझ्या भाऊजींनी खूप मला साथ दिली की म्हणजे आमची जस्ट मैत्रीच झाली होती आणि मैत्री झाल्याच्यानंतर तसं तर त्या मैत्रीची सुरुवात मीच केली बरं का. मीच म्हणजे माझीच चूक होती म्हणायचं. असं मला छान वाटलं म्हणून मी स्वतः मेसेज केला. मग ते एकदा मोस्टली आमची दोनदाच भेट झाली असेल, पण तिने माझ्या भाऊजाईला फोन करायला सुरुवात केली की तुझी नणंद माझी बराबरी करती, माझ्यासारख्या साड्या घेती आणि माझ्यासारखेच व्हिडिओ करती, माझ्यासारखं ब्लाऊज शिवती. अरे माझे मी दाखवत फिरत नाही, एवढे ब्लाऊज आहेत माझ्याकडे, एवढे ब्लाऊज आहेत माझ्याकडं, एवढे छान छान माझ्या लक्षात पण राहत नाही ब्लाऊजवर व्हिडिओ काढायचे आणि ब्लाऊजवर हे करायचं. आणि कधी कोणाची बराबरी करायला करायला आपल्याला गरजच नाही आहे. आणि व्हिडिओबद्दल जर बोलायचं म्हटलं ना तर एका व्हिडिओवर जवळजवळ ते मिलियनवर लोकं रील्स बनवतात एका व्हिडिओवर. मग काही कुणाच्या बापाचं नाव नाही लिहून ठेवलेलं रील्समध्ये की माझं बघून तू व्हिडिओ बनवला म्हणून असं म्हणायला. आणि साडींबद्दल सांगायचं म्हटलं तर माझी जेवढी ऐपत आहे ना तेवढीच मी घेत असते. माझ्याकडं 4 आणि 5 आणि 6-6 हजाराच्या मोक्कार अशा साड्या नाही आहेत. मी माझ्या पद्धतीने कमी रेंजमधल्या साड्या आहेत माझ्याकडे, त्यामुळं तो एक विषय येत नाही कोणाच्या बराबरी करायला. पण अभिमान वाटतो मला माझ्या भाऊजाईचा की आमचं रिलेशन कसंही असू दे बघा, नणंद भाऊजाई थोडे फार खट्टं मिठं तिखट आंबट गोड असं सगळ्या पद्धतीचं नातं नातं आहे. पण तिने असं उत्तर दिलं तिला की म्हणले आमच्या विद्याताईचं नाव घ्यायचं कारण नाही तुझं, त्या कधी कुणाची बराबरी करत नाहीत. तो मला माझ्या भाऊजाईबद्दल अभिमान वाटावी अशीच गोष्ट होती. तिने डायरेक्ट तिथं सांगितलं की आमच्या विद्याताई कुणाची बराबरी करत नाही, तुम्ही अजिबात विद्याताईंचं नाव घ्यायचं नाही. त्यांनी कधी त्यांच्या जवळच्या लोकांची बराबरी केली नाही तर तुमची बराबरी कशाला करताल होत्या.
तिथंच आपल्या माणसांबद्दल आपल्याला स्वाभिमान जो वाटतो ना, तो खरा. मला त्यावेळेला तिने नंतर मला सांगितलं, खूप दिवस तिने मला सांगितलं नाही की ती माझ्याबद्दल असं बोलली, तसं बोलली, काहीच तिने मला सांगितलं नाही. नंतर मला खूप दिवसांनी सांगितलं, म्हणजे ज्यावेळेला काही गोष्टीसाठी आम्हाला इन्व्हिटेशन द्यायचं होतं त्यावेळेस ती मला म्हटली की विद्याताई तुम्ही बोलवू नका, त्या तुमच्याबद्दल असं असं बोललं होतं. 6 महिने तिने ही गोष्ट पोटामध्ये ठेवली, 6 महिने मला कळू दिली नाही. आणि मग 6 महिन्यांनी तिने मला सांगितलं की विद्याताई त्या तुमच्याबद्दल असं असं बोलत होता की त्यात मी त्यांची बराबरी करते आणि मी त्यांचं बघून रील्स बनवते. काय कारण आहे कोणाचं रील्स बघायची? नंतर <laughs> नंतर आपण अनफॉलो करून टाकलं आणि आपण त्या गोष्टीच्या कोणाच्या नादी लागत नाही, काही नाही. सोशल मीडियावर एक 2-4 लोकं आहेत जे माझ्या टचमध्ये आहेत, जे बोलताना व्यवस्थित बोलतात, घरगुती बोलतात, असं दुसऱ्यांचं काही कुणाच्या उटारेटा नाही आहेत करत आणि त्यांना काही त्याच्याशी घेणं देणं नाही. अशी 4-2 लोकं आहेत माझी सोशल मीडियावरच्या ओळखीतली, जे मला मनाला पटतात म्हणून त्यांचा नंबर वगैरे सेव्ह केलेला आहे. आणि बाकीच्या मात्र लोकांचा मला जे आवडत नाही त्यांचा नंबर मी सेव्ह पण करत नाही. कसं आहे, विनाकारण चिखलाचं तुम्हाला उदाहरण दिलंच ना. आमची आई म्हणायची एखाद्याच्या गोवाकडे बघावं पण असल्या लोकांच्या तोंडाकडे बघू नये <laughs> अशी आमची आई म्हणायची. त्यामुळे आपण सावध राहायचं. सोशल मीडिया हे काय इतकं असं काय बाहेर लोक आपल्याला ओळखू येत नाहीत, त्यामुळं खरंच जरा अवघडच विषय आहे. आणि त्यामुळं आपण ठरवायचं काय करायचं आहे आणि कितपत कोणाच्या म्हणजे किती जवळ जायचं, कितपत काय करायचं, हा एक विषय आहेच. त्यामुळं मला तरी असं वाटतं की सोशल मीडियावर जपूनच जरा थोडंसं हे करायला पाहिजे. आणि आपल्या घरातली गाराणी सांगत बसायची काय कारण आहे सांगा बरं. म्हणजे आपल्या घरातलं मला तरी असं वाटतं की नवऱ्याचं गाराणं ज्या बायका करत बसतात ना त्यांना खूप व्ह्यूज वगैरे येतात, पण गाराणं काय म्हणून करायचं सांगा ना तुम्ही. <laughs> मला तर पहिलं हसायला येतं, गाराणं काय करायचं, <laughs> काय करायचं गाराणं सांगा. फुगून बसते ते गाराणं करायचं आहे. मग आमच्याकडं काही नसतं दुसरं, फक्त राग आला की फुगून बसायचं. मग मी एक मॅसेज करते, मग मॅसेजनी येतं जागेवर सगळं आमचं. बाकीचं काय वादाचं वाद घालायचं आणि हे करायचं आणि मग पिशवी भरून जायचं आणि तसलं नाही. ते पिशवी भरून जायचं म्हणजे मला सोडायला येतील ते डायरेक्ट कुंभारगावला <laughs> आणि परत यायचं नाही माघारी. <laughs> त्यामुळे कॉन्ट्रोवर्सी व्हिडिओ कसले व्हायरल होतील हे करत बसू नका. फक्त व्हिडिओ काढत राहा. कधी कुठलं गोष्टी व्हायरल होतील हे सांगता येणार नाही. कुठली गोष्ट पण नकली काय करायचा प्रयत्न करू नका, <laughs> जे आहे ते खरं ठेवा, मला तरी असं वाटतं. चला तर आजचा व्हिडिओ इथं संपूया. मला ह्या साडीला अस्तर आणायला जायचं आहे. साडी माझी नाही आहे सांगितलं तुम्हाला. याला खूप छान असं अस्तर घेऊन येते जाऊन. आणि माझ्या ड्रेसचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, बाय बाय, जय संताजी. चलो बाय.